सर, माझा एक प्रश्न आहे, आदत्त स्वरांचे उच्चारस्थाने कोणती?
आदत्त स्वर कोणते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. इंग्रजी भाषेचा प्रभाव मराठी भाषेवर झाला आणि मराठी भाषेमध्ये दोन नवे स्वर आले, त्यांचं नाव ठेवलं आदत्त स्वर. आदत्त स्वर कोणकोणते आहे? पहिला आहे ए आणि दुसरा आहे अ. आता या स्वरांची उच्चार स्थाने ठरवण्यात आलेली आहे. यांचं स्थान सुद्धा ठरवण्यात आलं. मग कुठे ठरवण्यात आलं यांचं स्थान? ए च्या नंतर ए आणि त्याच्यानंतर ऐ, ओ आणि ओच्या नंतर घेतला अ आणि त्याच्यानंतर ओ, औ, ओ, अ, औ. आता यांची उच्चार स्थाने जी आहे तीच यांची उच्चार स्थाने घ्यायची. म्हणजे कसं, ए ऐचं उच्चार स्थान काय सांगण्यात आलेलं आहे? काय सांगण्यात आलंय? कंठ, कंठ तालव्य. मग आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं, जर आपल्याला विचारलं च उच्चार स्थान काय सांगायचं? कंठ तालव्य. आणि अ च काय सांगायचं? कंठोष्ठ. कंठोष्ठ. कुणाचं उच्चार स्थान? अ च. समजलंय?